नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनेलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आता आपला हा चॅनेल आपल्या नर्सरीतील सर्व अपडेट आपल्याला देत असतो. तसेच आपण ज्या सीझनमध्ये झाडांसाठी आता आपण नर्सरी किंवा बागेसाठी काम करतो आहे आणि त्या झाडांना कोणत्या प्रकारचं सीझन टू सीझन खत पाणी असेल किंवा त्याचं जे काही शेड्यूल असेल ते आपण ह्या चॅनलमधून आपल्याला देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आजसुद्धा आपण असाच एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की आता सध्या आंबा सीझन चालू व्हायच्या ह्याच्यावर आहे. आंबा बाग धरलेली आहे शेतकऱ्यांनी, काहींचा मोहर आलेला आहे तर काही लोकांचा मोहर फुललेला आहे आणि त्याचं जे स्टेप बाय स्टेप जे नियोजन असतं मोहर येण्याचं धरण्याचं, काही लोकांचा मोहर आलेला आहे पण जळत आहे. आता त्यासाठी आपण प्रॉपर त्या शेतकऱ्यांना कन्सल्टिंग करत आहोत आणि आपल्यासाठी सुद्धा आज आपण ह्या व्हिडिओमध्ये त्याविषयी बोलणार आहोत आणि यामध्ये आपण सर्व डिटेल माहिती घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आपण लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर आणि तरच व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्याला अशी माहितीपूर्ण व्हिडिओ ही आपली डेली आपल्याला ह्या चॅनलवर पाहायला मिळते आणि आपलासुद्धा त्यासाठी चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळेच आपण नवनवीन माहिती ही डेली पोस्ट करत आहे आणि आपल्याला त्याचा चांगला उपयोग होत आहे हे सुद्धा आपल्याला आपल्या कमेंटमधून किंवा जे काही शेतकरी भेटल्यानंतर सांगतात त्यातून आपल्याला हा अंदाज येत आहे. तरी तुमचेसुद्धा मनापासून आभार आणि तुमच्या बागेसाठी आप आता जे काही बाग धरली असेल त्यासाठी शुभेच्छासुद्धा. आणि आता आपण जास्त वेळ न घालवता आता ह्या व्हिडिओमध्ये आपण आंब्याचं जे बाग धरण्याचं शेड्यूल आहे ते थोडक्यात डिस्कस करणार आहे आणि ते सुरुवातीपासून करणार आहे. त्यामुळं थोडासा व्हिडिओ हा लाँग लाँग होण्याची शक्यता आहे, पण पूर्णपणे पहा जेणेकरून आपल्याला बागेमध्ये कोणतीही अडचण येणार नाही आणि आपण एक सक्सेसफुल शेतकरी, जसं आता आपण आपल्या बऱ्याच सक्सेस स्टोरी बघत असतो त्यामध्ये आपलासुद्धा नंबर लागणार आहे, त्यासाठी आपल्याला प्रॉपर नियोजन करायचं आहे. तर मित्रांनो, आता व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की आता पुढच्या वर्षासाठी आता बघू शकतो आपण एक दोन तीन जवळजवळ हे चार पाच प्लॉट तिकडं मामा पाणी मारतायत, तो एक प्लॉट आहे. आपण आता ह्या पूर्ण प्लॉटवर फिरत फिरत रोपांची पाहणी करत तुम्हालासुद्धा रोपं पाहायला मिळत मिळणार आहेत, तर डिस्कस करणारच आहोत. पण सुरुवातीला हे सांगू इच्छितो की आता दरवर्षीप्रमाणे आपण ह्या वर्षीसुद्धा आपल्या नर्सरीमध्ये जवळजवळ एक लाख आंबा नऊ अकरा बॅगला म्हणजे दोन वर्षासाठी भरलेला आहे. आणि रोपांची सध्याची आपण कंडिशन बघतोय की आज चार जानेवारी दोन हजार पंचवीस आहे, वर्षाची सुरुवात झालेली आहे आणि अशा पद्धतीनं ही ह्या स्टेजमध्ये आता सध्या रोपं आहेत. आणि हीच रोपं आपण आता जूनमध्ये एप्रिल मेपासून पुढं जूनपासून चांगली विक्रीला सुरुवात होत असते आणि त्यावेळेस आपल्याला ही दीड वर्षाची दीड दोन वर्षाची जी रोपं आहेत ती आपल्याला कमरे लेवलच्या उंचीची झाडं आपल्याला मिळत असतात. आता मागच्या वर्षी आपण रोपं जी आहेत ती दीड अडीच तीन फुटाची रोपं होती, दीडशे रुपयानं विकली होती. आता ह्या वर्षीचं अजून आपण कॉस्टिंग काढलेलं नाही आहे, पण ॲक्रो ॲप्रॉक्झिमेट त्या रेटमध्ये आपल्याला ही रोपं मिळणार आहेत. आणि ही घन पद्धतीनं म्हणजे बारा बाय सहावर लावायची आहेत. आता झाडं लावायची पद्धत कशी आहे ते सुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की ज्यामध्ये मी लिंबू बागेचं लिंबू झाडं लावतानाचा तो व्हिडिओ आहे की टॉप टू बॉटम खड्डे घेतल्यापासून ते पहिलं दुसरी आळवणी, छाटणी, फवारणी हे त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही पहा. आणि आज आता आपण झाडं कशी लावायची त्यापेक्षा ज्यावेळेस आता कलम आपण झाडं लावलेली असतात आणि वर्षा दोन वर्षांना ज्यावेळेस आपल्याला बहार धरायचा असतो, तर मित्रांनो आता मेन टॉपिक आपला इथून चालू होतोय. तर सुरुवातीला आपल्याला सर्वप्रथम ही काळजी घ्यायची आहे की जून जुलै ऑगस्टमध्ये आपल्याला पुढच्या वर्षी बाग धरायची आहे, तर आपल्याला ह्या जून जुलै ऑगस्टमध्ये आपल्याला जनरली बघू शकतो आपण की कल्टार सोडायचा आहे. आता कल्टार हे बायर सिजंटा अशा ह्या चांगल्या कंपनीचं आपल्याला वापरायचं आहे, आपण बघू शकतोय. आणि त्यानंतर आपल्याला तिथून पुढं पाऊस संपल्यानंतर पूर्णपणे बागेला ताण द्यायचा आहे. तर बघू शकतो आपण अशा पद्धतीनं की आपल्याला पाऊस संपल्यानंतर म्हणजे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर इथून पुढं पूर्णपणे झिरो पाणी द्यायचं आहे. कल्टार सोडायच्या आधी आपल्याला कल्टार हे बाहेर किंवा सिजंटा कंपनीचं घ्यायचं आहे आणि ते पावसामध्ये ज्यावेळेस पाऊस चांगल्या प्रकारचा पडत असतो त्यावेळेस आपल्याला ते सोडायचं आहे. हे सुरुवातीला मेन काम करायचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला परत जो अवकाळी पाऊस पडणार आहे त्या अवकाळी पावसापासून आपल्याला वाचवलं जातं. थोडक्यात जो ताण बसत नाही तो ताण बसायला मदत होते. त्यासाठी आपल्याला हे कल्टार सिजंटा किंवा बाहेर कंपनीचा असेल स्टँडर्ड वापरायचा आहे. त्यानंतर पाऊस संपल्यानंतर ताण द्यायचा आहे, म्हणजे झिरो पाणी आपल्याला पाणी पूर्णपणे बंद करायचं आहे. आणि ते पाणी आपल्याला जोपर्यंत मोहर फुटायला चालू होत नाही झाडांना, म्हणजे तो मोहर फुटायला चालू होतो जनरली नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, जर आपण प्रॉपर निसर्गानं आपल्याला साथ दिली तर, नाहीतर हा पिरियड पुढं मागं होऊ शकतो थोडासा. पण आपण आज आता जे काही रेग्युलर आहे त्याच्यावर बोलतोय. आता ह्याच्यात परत काही गोष्टी प्लस मायनस होतात, त्यानुसार आपण पंधरा दिवस महिना शेड्यूल पुढं मागं शेतकऱ्यांना करून देत असतोय. आणि बघू शकतो आपण अशा पद्धतीनं हे आपण आता ह्या लास्ट प्लॉटवर इथं आलेलो आहे. आता पुढं मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, मोहर फुटायला चालू झाला की त्यानंतर आपल्याला त्याला बूम फ्लावर, कीटकनाशक, बुरशीनाशक, आता कीटकनाशक आणि बुरशीनाशकचं जे प्रमाण आहे ते कमी करायचं आहे. रेग्युलर आपण पंपाला तीस ग्रॅम तीस मिलीनं घेतो, तर तसं न करता आपल्याला जनरली हे पाच ग्रॅम पाच मिलीनं घ्यायचं आहे आणि बूम फ्लावर हे पस्तीस चाळीस ग्रॅम घ्यायचं आहे, ग्रॅम मिली, आणि त्या पद्धतीनं त्याची फवारणी करायची आहे. आणि फवारणी केल्यानंतर ह्याला मोहर चांगला निघायला चालू झाला, एक तीस चाळीस टक्के मोहर दिसायला चा सुरुवात झाली की त्यानंतर आपण त्या झाडाला बेसल डोस घालायचा आहे आणि हळूहळू पाणी म्हणजे मोहर आल्यानंतरच पाणी आपल्याला चालू करायचं आहे. ते सुरुवातीला पंधरा वीस मिनटं, अर्धा तास, पाऊण तास, एक तास असं हळूहळू पाणी पाण्याचं जे आहे ते प्रमाण वाढवायचं आहे. आणि खालून आपल्याला त्या झाडांना झिरो बावन्न चौतीस तेरा चाळीस तेरा ही खतं वापरायची असतात. बूम फ्लावरची दोन फवारण्या करायच्या आहेत. बूम फ्लावर आणि कीटकनाशक बुरशीनाशकची जनरली आठ ते पंधरा दिवसाच्या गॅपनं दोन फवारण्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर मोहर चांगला फुलला की बऱ्याच वेळा वाटाण्याच्या आकारच्या किंवा मोहरी आकार ज्यावेळेस आंबा तयार होतोय, कैरी तयार होते, त्यावेळेस बऱ्याच वेळा थंडी पडले, थंडीचा सीझन असतो, आता थंडी आहे तर थंडीच्या सीझनमध्ये मोहर काळा पडणे आणि जळणे हा प्रकार होत असतोय. तर त्यासाठी आपल्याला त्याच्यासाठी फ्लेनोफ्लेक्स म्हणून एक औषध येतं, ते आपल्याला वापरायचं आहे. त्याबरोबर कीटकनाशक बुरशीनाशकसुद्धा वापरायचं आहे. प्रमाण खूप कमी घ्यायचं आहे कीटकनाशक बुरशीनाशकचं, कारण ह्या पिरियडमध्ये मधमाशा ज्या फिरत असतात त्या मधमाशा ह्या कीटकनाशक बुरशीनाशकमुळं फिरण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं. यासाठी आपल्याला ते सॉफ्टमध्ये घ्यायचं आहे आणि जे मेन औषध कार्य करणार आहे, काम करणार आहे, ते आपल्याला जास्त प्रमाणात घ्यायचं असतं. म्हणजे त्याचं पण एक प्रमाण असतं. पंपाला तीस ग्रॅम असेल, तीस ग्रॅम मिली असेल. आता बरीच खतं ही पावडर फॉर्ममध्ये येतात, काही लिक्विड फॉर्ममध्ये येतात, तर त्यानुसार ती दोन ग्रॅम दोन मिलीनं लिटरला अशी घ्यायची आहेत आणि त्या पद्धतीनं ते फवारणी करायची आहे. आणि जसं जसा आंबा मोठा होत जाईल त्या पद्धतीनं त्याला कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी तर ठेवायचीच आहे आणि बाकी त्याला जी काय औषधं आहेत ही प्लेनोफ्लेक्स वगैरे असेल ते वापरायचं आहे. त्यानंतर आंब्याची साईज होण्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस तेरा चाळीस तेरा हे खत वापरायचं आहे. नंतर हळूहळू पाणी आपल्याला पाण्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा वाढवायचं आहे आणि अशा पद्धतीने हे नियोजन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही आंबा पाडायला लागल्यानंतर एम ओ पीसुद्धा वापरू शकताय फळामध्ये गोडी येण्यासाठी. तर मित्रांनो हे असं इन शॉर्टमध्ये थोडंसं मी आता आपल्याला सांगायचं नियोजन केलेलं आहे. आणि आत्ता सध्या जानेवारी महिन्यामध्ये मोहर काळा पडतोय मित्रांनो आपला, तर त्यासाठी आपल्याला मेन त्याचं आहे ते प्लेनोप्लेक्स कीटकनाशक बुरशीनाशकची फवारणी घ्यायची आहे. पाणी हळूहळू चालू करायचं आहे, कारण बागेला ताण बसलेला असतो आहे दोन महिने, कारण पाऊस संपल्यानंतर म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोंबर, नोव्हेंबर, सप्टेंबरपर्यंत पाऊस होता. ह्या वर्षी ऑक्टोंबरमध्ये पण थोडा पडलेला आहे, पण नोव्हेंबर पूर्ण महिना आपला कोरडा गेलेला आहे. त्यामुळं एक ते दीड महिना चांगला ताण बसलेला आहे आणि त्यामुळं त्यानंतर जे पाणी आहे ते हळूहळू पाणी द्यायचं आहे आपल्याला मित्रांनो. आणि आता बघू शकतो आपले हे जे मदर प्लांट्स आहेत, ह्या मदर प्लांट्सना मोहर कसा आलेला आहे बघू शकतो आपण. तर अशा पद्धतीनं आपल्यालासुद्धा मोहर आलेला असतोय झाडांना आणि त्यामध्ये आपण बघू शकतो की आता ही परिस्थिती आहे. तर अशा पद्धतीनं हा मोहर फुलण्याच्या स्टेजमध्ये आलेला आहे. आता एक चार आठ दिवसामध्ये ह्याला आपल्याला कैरी पण दिसणार आहे. तर अशा पद्धतीनं हे नियोजन असते. आता ह्या झाडांना आपण जास्त कोणत्याही प्रकारचं केमिकल मित्रांनो वापरलेलं नाही, कारण बांधावरची लागवड आहे आणि एवढं शक्यसुद्धा नसतं आपल्याला की खत पाणी करणं. आपले हे मदर प्लांट्स क्वालिटी चेक करण्यासाठी आपण हे प्लांट्स लावलेले असतात आणि ह्याच्याच स्टिक आपण वापरत असतो. तर बघू शकतो कशा पद्धतीनं मोहर फुललेला आहे मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कोणत्याही प्रकारची किरकोळ तुमची शंका असेल तर ती तुम्ही कमेंट करा, कमेंटवर विचारू शकता. आणि आपल्या नर्सरीला व्हिजिट देण्यासाठी, नवीन लागवड करण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. येताना शक्यतो अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून आपली भेट होते, सविस्तर माहिती मिळते. ज्यांना येणं शक्य ऑनलाईन बुकिंग करू बुकिंगसुद्धा करू शकताय. आणि ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर चार ते आठ दिवसामध्ये किंवा तुमचं सीझनमध्ये नियोजन असेल तर तुम्हाला दिलेल्या डेटला सीझनमध्ये सुद्धा रोपं आपण पोच करतो आहे. क्वांटिटी रोपांची आणि डिस्टन्स यावर आपण रोपांचा एक ट्रान्सपोर्ट चार्ज थोडासा किरकोळमध्ये लावून आपण ते तुम्हाला शिपमेंट देत असतो आहे. मित्रांनो सर्व्हिस चांगली आहे. नर्सरी पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष शासन मान्यता नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही चॅनेलच्या पेजला आपल्या सबस्क्राईब करून तुम्ही चॅनलमध्ये जाऊन आपले बरेच जे काही व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहू शकताय. आणि मित्रांनो आपण हा नर्सरी व्ह्यू बघतोय. अशा पद्धतीने आपली ही जी नर्सरी आहे, आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळते. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच लोकांनी आपल्याकडनं रोपं घेऊन सक्सेस झालेले शेतकरी आहेत. तरी एक वेळ नर्सरीला अवश्य भेट द्या. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. जास्त न वेळ घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.